जनसुरक्षा कायदा रद्द करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनसुरक्षा कायद्याची होळी करून महाविकास आघाडीची लातुरात तीव्र निदर्शने. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2025 हे घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक विधेयक असून जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आहे. सध्याच्या सरकारने हे जनसुरक्षा विधेयक सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी व हुकुमशाही व्यवस्था मजबूत करण्यासाठी आणले आहे, असा आरोप करत महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष काँग्रेस, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार, शेकाप कम्युनिस्ट पक्ष अशा विविध पक्षांच्या वतीने लातूर जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज सकाळी 11 वाजता लातूर येथील महात्मा गांधी चौकामध्ये जनसुरक्षा कायद्याची होळी करून तीव्र निदर्शने आंदोलन केले. यावेळी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. सरकार या कायद्याचा उपयोग विरोधी डाव्या संघटना आणि डाव्या संघटनांशी संबंधित लोकांना, सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही आणि बळाचा वापर करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल अशी भीती सर्वांना वाटत आहे. त्यामुळं जनतेमध्ये सरकारच्या विरोधात रोष वाढत आहे. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी, बालाजी सोमवंशी, विष्णुपंत साठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष राजा मनियार, ॲडव्होकेट वसंतराव उगले, ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, ॲडव्होकेट शेखर हविले, शेकापचे ॲडव्होकेट उदय गवारे, भटक्या विमुक्त चळवळीचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले, प्राचार्य श्रीकांत गायकवाड, समाजवादी नेते डॉक्टर सोमनाथ रोडे, राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे, जयप्रकाश दगडे, प्राध्यापक पळसकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे डॉक्टर पाटील आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय होळी केली पाहिजे आणि ह्या कायदा करणाऱ्याची सुद्धा होळी केली पाहिजे. खरं तर हे गरजेचं आहे, कारण प्रत्येक बुद्धिवादी नागरिकाला आम्ही नम्रपणे आव्हान करतो की थोडं जागे व्हा, धर्माच्या गुंगीतून बाहेर या, बघा काय चालू आहे. इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट नावानं हा कायदा आणला होता, त्याच्या विरोधातच भगतसिंगांनी जो संसदेत बॉम्ब टाकला तो याच कायद्याच्या विरोधात. मग इंग्रजांनी आणला ठीक आहे, इंग्रजाची मनसुबे या देशावरती दमनशाहीनं दडपशाहीनं राज्य करण्याचे होते. आता स्वतंत्र भारतात महाराष्ट्र सरकार पर निर्लज्जपणा बघा, नाव सुद्धा कायद्याचं बदललेलं नाही. त्यांचा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट होता, यांचा जनसुरक्षा कायदा आहे, नाव तेच आहे, कायद्यातला मसुदा तोच आहे. कोणालाही उचलून हा समाजविघातक, राष्ट्रघातक म्हणून चळवळीतल्या माणसाला, विचारवंताला, बुद्धिवंताला गजाआड करण्याचा हा कायदा आहे, लोकशाहीचा गळा घोटण्याचा कायदा आहे.
हे आंदोलन मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात झालेलं आहे. हा कायदा हा संविधान विरोधी कायदा आहे. आमचे जी आंदोलनाचे हक्क आहेत, आमचे जी निदर्शनाचे हक्क आहेत, हे आमचे सगळे सरकार विरोधी जनतेचे प्रश्न मांडायचे जे हक्क आहेत तो बाधित करणारा हा कायदा आहे. ज्याप्रमाणे हुकुमशाही एक प्रकारची लागू करावं, हा कायदा लागू करून महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही लागू केलेली आहे. ह्याच्या विरोधात महाविकास आघाडी जोपर्यंत हा कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत महाविकास आघाडी ह्याच्या विरोधात ताकदीनं महाराष्ट्रभर लढणार आहे.
सर्वसामान्याच्या आवाजाला जर तुम्ही बंदी घालत असाल तर त्याच्यापेक्षा मोठी कुठली दडपशाही असू शकत नाही. भारतीय जनता पार्टी या जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज दाबू पाहत आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष हे अन्यायकारक विधेयक लागू होऊ देणार नाहीत. आम्ही रस्त्यावर उतरू आणि हे विधेयक मागे घेण्यास सरकारला भाग.
या आंदोलनाची पार्श्वभूमिका फार मोठी आहे. या आंदोलनाला इतिहास आणि भूगोल आहे. ज्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी बलिदान दिलं, त्याग केला, स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या आयुष्याची होळी केली जेलमध्ये टाकून, त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं. अशा हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जनसुरक्षा कायदा अतिशय घातक आणि मानवी जीवनासाठी विरोधातला आहे. जे मानवी मूल्य जतन करायला पाहिजे ते मूल्य जतन न होता त्यांच्या अधिकाराचं जतन करायला पाहिजे, त्या मूलभूत गोष्टीचा विरोध होत आहे. जेव्हा एखादी संघटना, एखादा पक्ष, महाविकास आघाडी जेव्हा कायदेशीरदृष्ट्या व्हायोलेशन होत असेल तिथं विरोध हा निश्चित आला. म्हणून या महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा जो झाला तो रद्द झालाच पाहिजे असं तमाम 11 कोटी जनतेची मागणी आहे.